गुड मॉर्निंग श्रोते हो, Doctor Arundhati Kale Sidhaye's Vision Eye Centre प्रस्तुत चष्मामुक्त जीवनशैली या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अरुंधती काळे सिधये. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, आपण खरं तर चष्मामुक्त जीवनशैलीबद्दल याआधीही बोललेलो आहोत आणि त्या अनुषंगाने काही श्रोत्यांचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. त्यातला जो पहिला प्रश्न आहे तो आपल्याला सातारा इथून विचारलेला आहे सुधीर कुलकर्णी यांनी. ते विचारतात, माझा नंबर मायनस पंधरा आणि मायनस तेरा असून मला लहानपणापासून भिंगाचा चष्मा आहे आणि त्यामुळे दैनंदिन आयुष्यात मला बरेच अडथळे येतात. चष्मा काढल्यानंतर मला एक फुटापेक्षा जास्त काहीही दिसत नाही आणि गर्दीत चष्मा पडण्याची मला सतत भीती वाटते. म्हणून चष्मामुक्त होण्याकरता मी लेसिकसाठी कन्सल्टेशन घेतलं तेव्हा समजलं की मायनस आठ नंबरच्या वर लेसिक हे डोळ्यांसाठी धोकादायक असते, म्हणून त्यांनी मला I C L technology सुचवली. तर ही I C L technology नेमकी काय आहे याबद्दल माहिती सांगा ना.
I C L technology म्हणजे इंट्राऑक्युलर कोलामर लेन्स, ज्याचे रोपण आपण डोळ्यांच्या आत करतो.
बर.
सोप्या भाषेत सांगायचे म्हणून आपण त्याला I C L म्हणजे इंट्राऑक्युलर कॉन्टॅक्ट लेन्स असे म्हणतो.
हम्म हम्म.
पण ती कॉन्टॅक्ट लेन्स नसून अतिशय हाय क्वालिटी मटेरियलने निर्माण केलेली पातळ अशी लेन्स असते.
बर.
डोळ्यांच्या नैसर्गिक रचनेत कुठलाही बदल न करता आपण ही लेन्स डोळ्यांच्या काळ्या बाहुलीच्या म्हणजे आयरिस ह्याच्या मागे बसवतो.
हां. हां. अच्छा.
तेव्हा तुम्हाला किंवा समोरच्या व्यक्तीला ती लेन्स दिसत.